सध्या केंद्र सरकारचं लोकसभेचं अधिवेशन चालू आहे आणि आपल्या इथं महाराष्ट्रात नागपूरला हिवाळी अधिवेशन विधानसभा आणि विधान परिषदेचं चालू आहे. आता लोकसभेच्या अधिवेशनामध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यानं माहिती दिली की पीक विम्याबाबत यावर्षी किती पीक विमा भरला गेला, मग महाराष्ट्रात पीक विमा कसा मिळणार आहे किंवा किती याचा जी रक्कम आहे पीक विम्याची शासनाकडे भरण्याची आलेली, अशी माहिती दिली. आणि काही बहादरांनी सुरू केलं की बस पीक विमा 2025चा मंजूर झाला, एवढा एवढा पीक विमा मिळणार, तेवढा तेवढा पीक विमा मिळणार, आणि शेतकरी गोंधळून गेले. गोंधळून जायची गरज नाही शेतकरी मित्रांनो. पीक विमा मंजूर जरी झाला तरी त्याच्या मंजुरीच्या तारखा हे सगळं ठरलेलं आहे, त्याच्यामुळं गोंधळून जायची गरज नाही. आणि ते ऐकूनच, ते पाहून बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारणा सुरू केली की बाबा पीक विमा मंजूर झाला, मग मिळणार कधी आहे, मग कितीच मिळणार आहे. आणि त्याबाबत हे गोंधळ झाल्यामुळं हे जे काही माझ्यासारखे सांगणारे असतील आणि या सांगणाऱ्याच्या माध्यमातून शेतकरी ऐकत आहेत आणि हे काहीतरी आपलं गप्पा झोडायचं, शेंगा झोडायचं काम करतात काही जण, आणि त्याच्या माध्यमातून या शेतकऱ्यांचा गोंधळ होत असतो. आता नेमकी कृषी मंत्र्यांनी काही माहिती दिली आणि पीक विमा खरंच कसा मिळणार आहे आणि त्यासाठी काय व्हायला पाहिजे हे आपल्याला बघायचंय. आता सध्या अधिवेशन चालू आहे. अधिवेशनामध्ये अतिवृष्टीची नुकसान भरपाई शेतकऱ्याला कमी प्रमाणात मिळाली त्याच्याबद्दल थोडंफार बोललं गेलं. त्याच्या व्यतिरिक्त मग नुसतं ते बिबट्या आला आणि बिबट्या गेला आणि याचं असं झालं आणि त्या पक्षाचं असं झालं, त्या पक्षाचं तसं झालं, याच्या व्यतिरिक्त दुसरा काहीच गोंधळ नाही. मात्र आपला एकही लाडका आमदार त्या पीक विम्याच्या संदर्भात बोललेला नाही. कारण एक लक्षात घ्या मित्रांनो, जे काही पीक विमा मिळण्याचे महत्वाचे ट्रिगर होते, आता तुम्ही म्हणता कव्हा उठले सुटले ते ट्रिगर लावता ट्रिगर, पण ते ट्रिगरच महत्वाचे होते आणि त्याच्याच माध्यमातून आपल्याला पीक विमा मिळत होता. मात्र त्याबद्दल एकाही आपल्या लाडक्या आमदारानं चकार शब्द काढलेला नाही त्या पीक विम्याच्या ट्रिगरच्या संदर्भात. कारण खरीपामध्ये तर ट्रिगर नाहीच गेले, मात्र रब्बीसाठी लागू करावे म्हणूनही एकही बोललेला नाही. पीक विम्याच्या संदर्भात कोणीच बोलत नाही. कारण एक लक्षात घ्या, पीक विम्याच्या बाबत बोललं तर भेटत कोणाला पीक विमा? शेतकऱ्याला. त्याचा काय फायदा होणार आहे? होईल का त्याचा फायदा? मग त्याला जर तिथं बोलायला लावायचं असेल तर तुम्ही ज्याच्या जीवावर तुमच्या गावातले जे त्याचे चेले पिले हुजरेगिरी करणारे, त्याच्या जीवावर तुम्हाला सांगणारे, त्याला हे सांगा की तू ह्या साहेबाला जाऊन सांग, फोन कर त्याला की ती पीक विम्याच्या बाबत बोला म्हणा काहीतरी, तेव्हा कुठंतरी शेतकऱ्यांना ते ट्रिगर लागू होते आणि मग पीक विमा मिळाल्याचा जो काही मार्ग आहे तो बऱ्यापैकी मोकळा होईल. कारण यावर्षी जे काय अतिवृष्टीत नुकसान झालं त्या नुकसान भरपाईसाठी ते ट्रिगरच महत्वाचे होते. आता जे काही 8,500 रुपयाची घोषणा केली होती, मिळाले कितकाले, आता हे सगळ्याला माहिती आहे. रब्बीचं अनुदान मिळालं किती हे सगळ्याला माहिती आहे. मग जी खरी नुकसान भरपाई मिळणार आहे ती त्या पीक विम्याच्या ट्रिगर मधूनच मिळणार आहे. कारण यावर्षी जे नुकसान झालंय का, हे नुकसान भरून निघणार नाही, त्यामुळं ते ट्रिगर महत्वाचे आहेत. पण त्याच्यावर बोलायला एकही आमदार तयार नाही, काहून तर त्याच्यावर बोललं तरी त्याचा काहीच फायदा होणार नाही, फायदा तुमचा होईल. आणि तुम्ही काय त्याच्या कार्यकर्त्याला त्या चेलेचा पट्याला म्हणायला तयार नाहीत, कारण तुम्ही गुंगलेले आहेत. आणि त्याच्यामुळे तुम्हाला हे सावध होणं गरजेचं आहे की पीक विमा मिळतोय कवा, आणि ज्या वेळेस त्या पीक विमा कंपन्या त्या मध्ये सहभाग घेत असतात त्यावेळेस त्याचा नियम ठरलेला असतो, त्याच्या तारखा ठरलेल्या असतात आणि त्याच्याशिवाय त्या काही पीक विमा मंजूर करीत नाहीत. आता पीक कापणीचे अहवाल त्याच्याकडे गेलेले आहेत आणि त्या संदर्भात एक बघा लक्षात घ्या, त्याची एक पद्धत ठरलेली आहे, CCE म्हणजे क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट, म्हणजे तुमचा पीक कापणी अहवाल आणि ते आता अहवाल त्याच्याकडे गेले, त्याच्या तारखा ठरलेले आहेत. उत्पादन आधारित करण्याची सूचित केलेली तारीख मूग आणि उडीद यासाठी 15 नोव्हेंबर पर्यंत, म्हणजे तोपर्यंत पीक कापणी अहवाल त्यांच्याकडे गेलेली पाहिजे. कापूस 28 फेब्रुवारी पर्यंत, म्हणजे त्याला अजून लय टाइम येईल, कुठून पीक विमा मंजूर होईल. त्याच्यामुळे अशा कोणत्याही गोष्टीवर गोंधळून जायचं नाही. त्याच्यानंतर तूर आणि कांदा 31 मार्च पर्यंत आणि इतर सर्व पिकांसाठी 31 जानेवारी पर्यंत. मग कुठून पीक विमा मंजूर होईल? त्याच्यामुळे गोंधळून जायचं नाही. त्याचं टार्गेट, तारखा फिरका सगळं ठरलेलं असते. आणि एक लक्षात घ्या, जे काही कृषी मंत्र्यांनी माहिती दिली होती तिथं राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी, तर त्यांनी अशी दिली होती की पीक विमा योजनेअंतर्गत एकूण 93.61 लाख अर्ज दाखल झाले होते. कधी? खरीपाचे. आणि या हंगामासाठी असलेले पीक विमा हप्त्यापोटीचे अनुदान 1866.22 कोटी रुपये इतके होते. आणि हेच ऐकून सुरू झालं, पीक विमा मंजूर झाला आणि पीक विमा मंजूर झाला. त्याच्यामुळे अशा बोलथापांना बळी पडायचं नाही. पीक विम्याचा ज्यावेळेस उंबरठा उत्पादन त्यांच्याकडे जातं त्याचे कॅल्क्युलेशन होते, कृषी विभागाचं वेगळं, महसूल विभागाचं वेगळं, त्याची आणेवारी काढल्या जाते आणि ती आणेवारी आल्याच्या नंतर मग शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर होत असतो. ह्या अशा सरळ सरळ गोष्टी आहेत. आणि जर खरंच पीक विमा तुम्हाला मिळावं वाटत असेल तर त्यासाठी ते ट्रिगर महत्वाचे आहेत. त्यामुळं आपल्या लाडक्या आमदाराला, लाडक्या खासदाराला तुम्ही सांगा किंवा ते पीक विम्याचे ट्रिगर याच्यामध्ये ऍड करायला लावा. आणि त्याच्यात तसं काही खासदार बोलतात सुद्धा आणि ते बोलले सुद्धा तिथं, मात्र त्यासाठी जे काही राज्य शासनानं जे ट्रिगर हटवलेले आहेत ना, तर त्यासाठी इथं आमदारांनी बोलणं गरजेचं आहे, कारण आपल्या मुख्यमंत्र्यांनी हटवलेले आहेत. त्यामध्ये पीक विमा सुधारित योजना केलेली आहे, 1 रुपयात बंद केला त्याच्याहून काय बंद नाही पडलं, पण जे ट्रिगर होते का ते महत्वाचे होते आणि त्यासाठी आपल्या आमदार जे आहेत लाडकी इथले, याहीनं बोलणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्याच्या चेले चपाट्याला सांगा की तुमच्या साहेबाला सांगा जरा बोला म्हणून त्याबद्दल, म्हणजे ते ट्रिगर तरी लावले तर पुढचा तरी पीक विमा मिळण्याला आपल्याला सोपं होईल. महत्वाचं जे काही निवेदन केले रामनाथ ठाकूर कृषी राज्यमंत्री यांनी, तर त्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं याच्यात, महाराष्ट्र शासनाने अलीकडील पूर संबंधित पीक नुकसानीच्या संदर्भात खरीप 2025च्या हंगामाच्या संबंधात कोणतीही स्थानिक आपत्ती सूचित केलेली नाही. म्हणजे जी काही मागची अतिवृष्टी झाली का स्थानिक नैसर्गिक आपत्ती, ती काहीच केलेली नाही, म्हणजे त्यानुसार पीक विमा मिळणार नाही. आणि जो पीक विम्याचा जो शासन निर्णय काढला होता का सुधारित, त्याच्यात सांगितलं होतं पिकाची पेरणी झाल्यापासून त्या शेतकऱ्याचं शेवटपर्यंत जे नुकसान होईल आणि त्याच्या शेवटी पीक कापणीचा उंबरठा अहवाल आल्याच्या नंतर जर त्याचं नुकसान झालं तर त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे याचा नियम तारखा ठरलेले आहेत. उगाच काहीतरी कोणाच्या भपाऱ्या ऐकून, काहीतरी सांगणाऱ्याचं ऐकून अजिबात यावर विश्वास ठेवायचा नाही. त्याच्यामुळं ज्या वेळेस पीक विमा मंजूर होईल त्याबाबतची आपण सविस्तर माहिती देणार आहोत. सगळेच काय अशा भपाऱ्या मारीत नाहीत, काही काही चांगली आणि खरी माहिती देणार आहेत. आणि ते कोण आहेत तुम्हाला माहिती आहे सगळ्याला, एक प्रभुदेवा म्हणून येतं, ते सुद्धा एकदम अगदी खरी आणि खरीच माहिती देतात आणि आपणही तशीच खरी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. कारण शेतकऱ्याला उगाच भुलथापा मारून आपलं चालावं आणि त्याचं उगाच गोंधळून जावं हे काम आपण करीत नाहीत. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा की जेणेकरून त्यांचा जो काही झालेला गोंधळ आहे तो दूर होईल. जय जवान जय किसान.